नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाकरिता शिरपल्ली येथे मार्गदर्शन सभा. धरण विरोधी संघर्ष समितीचा एल्गार. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरील सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पास शासनाने नुकतीच मान्यता दिली असून या प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या गंभीर प्रश्नाबाबत सर्व विदर्भ मराठवाड्या शेतकऱ्याशी खुली चर्चा व्हावी या हेतूने धरण विरोधी संघर्ष समितीने विदर्भ मराठवाडा संयुक्त सभा क्रांती दिनी म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज शनिवार मराठवाडा आणि विदर्भाच्या टोकास असणाऱ्या हिमायतनगर तालुक्यातील शिरपल्ली येथे भव्य जाहीर मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस विदर्भ मराठवाड्यातील चाळीस गावातील अंदाजे चार हजारावरील शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. या प्रकल्पादरम्यान शेकडो एकर जमीन बाधित होणार असून हा प्रकल्प बाधित शेतकऱ्याच्या हिताचा की शासन व शासनाने पोसलेल्या पाळीव धनाढ्य कंत्राटदाराच्या हिताचा, या संदर्भात धरण विरोधी समितीच्या मार्गदर्शकांनी हजारो शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्पास विरोध दर्शविला. या सभेस मार्गदर्शक म्हणून माननीय प्रल्हाद जगताप पाटील, अध्यक्ष, निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा, माननीय मुबारक तवर, प्रसिद्धी तथा संघटक सचिव, निम्न पैनगंगा धरण संघर्ष समिती तथा यवतमाळ जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, माननीय विजय पाटील राऊत, सचिव, निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती तथा माजी सभापती पंचायत समिती यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर सिरटकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.